नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. एक व्यक्ती आहे देशात, तिला असं वाटतं की प्रभू श्रीराम यांचे बोट धरून मीच त्यांना Ayodhya च्या राम मंदिरात घेऊन गेलो. कॉमन मॅनच सुपरमॅन म्हणत राऊतांचा मोदींना टोला. Highcourt चा राज्य सरकारला सवाल, भर पावसात Vishalgad आवरील बांधकामावर हातोडा कशासाठी? Vidhansabha निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाची एकजूट होण्याची शक्यता, Mahavikasaghadi चं वोट मॅनेजमेंट बिघडणार. काँग्रेस कमिटीच्या बैठकीत 288 जागांचा आढावा सुरू, 150 पेक्षा जास्त जागा लढवण्याचा सूर. नागपूरमध्ये मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana च्या कार्यक्रमात गोंधळ, काँग्रेस भाजप कार्यकर्ते आमने सामने. मराठा समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, नॅरेटिव्हची नाही, प्रसाद लाड यांनी Manoj Jarange Patil यांना सुनावलं. सरकारने वाघनखाबाबत खरं बोलावं, वाघनखं ओरिजिनल आहेत की नाही हे जनतेला सांगा, वाघनखाबाबत सुप्रिया सुळेंचा सरकारला सवाल. मायक्रोसॉफ्टच्या यंत्रणेत बिघाड, जगभरात बँका आणि विमानांचं काम खोळंबलं. सोलापूरमध्ये एसटी ड्रायव्हरचं स्टेअरिंग फिट, कुर्डुवाडीजवळ गाडी घुसली थेट शेतात, 35 ते 40 प्रवाशांसह एसटी उलटली. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.